नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे नवरात्र उत्सव व दसरा मोठ्या उत्साहात करण्यात आला साजरा. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे तुळजाभवानी मातेचा नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवरत्न नगर येथे श्री देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पहिल्या ते नवव्या माळेपर्यंत शिवरत्न नगर येथे लहान मुलींच्या व मुलांच्या संगीत खुर्ची, चित्रकला स्पर्धा, नाटिका असे विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. दसऱ्या दिवशी विविध स्पर्धांचे पारितोषिकांचे वितरण मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी परंपरेप्रमाणे आपट्यांच्या फांद्यांचे, पानांचे प्रवीण पाटील यांच्या हस्ते पूजन करून सीमोल्लंघनास सुरुवात करण्यात आली. यावेळी लहान थोरांनी एकमेकांना आपट्याची पाने दिली व लहानाने थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर नवरात्रोत्सवामध्ये घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण करून लहान मुलांना व मुलींना शुभेच्छा देण्यात आल्या. अशा पद्धतीने तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे नवरात्र महोत्सव व दसरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.